नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्ह्यातील वन विभागातील अनधिकृत बांधलेले जे सिमेंट बंधारे आहेत त्याची निकृष्ट कामाची चौकशी व्हावी. लावलेल्या झाडामध्ये जगवण्यासाठी आलेल्या निधीचा गैरवापर झालेला आहे. याबाबत मागच्या 2 महिन्यापूर्वी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी सातारा यांनी 2 महिन्यात सदरच्या चौकशीचा अहवाल देतो आणि कारवाई करतो असं आश्वासन दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात त्यांच्या आश्वासनाला आदिती भारद्वाज उपवनसंरक्षक, रौंदळ साहेब, त्याचबरोबर झांजुर्णे साहेब यांनी हरताळ बसला. आज अखेर चौकशी कोणतीही केली नाही. त्यामुळे या कामकाजाबाबत मी माननीय हरित न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. तसेच जिल्हा पुनर्वसन कार्यालयामध्ये असणारे एजंट, टायपिस्ट यांच्यामुळे सर्वसामान्य प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटत नाहीत, त्यांचे विषय मार्गी लागत नाही. त्याच्यामुळे हे एजंट आणि हे टायपिस्ट यांना काढून टाकावं आणि या एजंटांना इथं बसून देऊ नये. या कामी माननीय महसूल उपजिल्हाधिकारी चव्हाण साहेब यांच्या दालनात आज बैठक झाली उपोषणादरम्यान. तेव्हा काही सूचना आणि संबंधित क्लर्क यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन चव्हाण साहेब यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आजचं उपोषण हे तात्पुरतं स्थगित करत आहे. आजच्या उपोषणामध्ये अंगणवाडी सेविका 3 अपत्य असलेल्यांच्यावर कारवाई करायचं आश्वासन रोहिणी ढवळे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर वेळे तालुका जावली येथील अंगणवाडी सेविकेवर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. महाबळेश्वर तहसीलदार सातारा यांचं अभिनंदन करतो. त्यांनी मनीषा पाटील आणि कोळेकर यांचं अनधिकृत बांधकाम वेटगोताड येथील पाडण्यात आलेलं आहे. तसेच दुधोशी येथील संजय शिंदे यांचं बांधकामाबाबत उत्खननाबाबत दंड लावलेला आहे आणि सदरच्या दंडाची रक्कम शासकीय तिजोरीत जमा केलेली आहे. तसेच जनवन समिती कारगाव याचे अध्यक्ष यांना निलंबनाची कारवाई केली आहे, त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे आणि नवीन कमिटी नेमलेली आहे. बामनोली परिक्षेत्राचे बाटेसाहेब आणि हाकेसाहेब यांनी ही कारवाई केलेली आहे. आजच्या उपोषणामध्ये सातारा तहसीलदार यांनी पेटरी या ठिकाणी असणाऱ्या सुनीता महाडिक यांच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई केलेली आहे आणि संबंधित सर्कल यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याचे आदेश माननीय तहसीलदार यांनी दिलेले आहे. या विविध मागणीसाठी केलेलं उपोषण आज जिल्हा प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानुसार आणि केलेल्या कारवाईमुळे स्थगित करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.